सोलापुरातील सार्वजनिक मुतारीच्या ठिकाणी लावले सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांचे पोस्टर. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोलापुरातील छत्रपती शासन प्रतिष्ठानच्या वतीने सार्वजनिक मुतारीच्या ठिकाणी लावले सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांचे पोस्टर. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोलापुरातील तरुण हे आक्रमक झाले आहेत. सोलापुरातील सार्वजनिक मुतारीच्या ठिकाणी फोटो फ्लेक्स लावत त्यांच्या फोटोला जोडे मारत एकंदरीत हे आंदोलन केलं आहे. संतोष देशमुख यांनी पाणी मागितल्यानंतर त्यांच्या तोंडावरती मारेकऱ्यांनी लघुशंका केली होती. त्याच उद्देशाने सोलापुरातील तरुणांनी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांचे जे पोस्टर फ्लेक्स सार्वजनिक मुतारीत त्यांच्या फ्लेक्सवर नागरिकांनी लघुशंका करावी या उद्देशाने लावले आहेत. यावेळी छत्रपती शासनचे संस्थापक अध्यक्ष विशाल गावंडे व पदाधिकारी बंटी चुंगी, कुणाल गावंडे, बजरंग पाटेकर, अमोल खेडकर, अमोल माने, ओंकार समाने, प्रसाद साळुंके, अतुल सलगर, प्रसाद नवले, विनायक काटकर, रणजित माने, योगेश कोंडाबत्ती, अनंत पवार, हरीश पाटील, भाऊकांत जाधव, जहीर गोलंदाज, अजय धुळखेडकर आदी उपस्थित होते.